आयुर्वेदिक लोह कल्पना ही मुख्यतः आयर्न आधारित हर्बो मिनरल प्रिपरेशन आहे. त्यांची हेमोग्लोबिन वाढवण्याची प्रक्रिया आता आपण थोडक्यात पाहू. ताप्यादी लोह, सप्तामृत लोह, पुनर्नवा मंडूर, रक्तवर्धक व लोहीन या सर्वांमध्ये लोहभस्म हे समान आहे. लोहभस्म हे फेरिक स्वरूपामध्ये असते, म्हणजे एफ ई थ्री. पण हे फेरिक पाण्यामध्ये किंवा आतड्यातील द्रवात विरघळत नाही. त्यासाठी त्याचे रूपांतर फेरसमध्ये करण्याची आवश्यकता आहे. यासाठी फॉर्म्युल्यामध्ये अमलकी किंवा त्रिफळा वापरतात. त्यामुळे फेरिकचे रूपांतर फेरसमध्ये होऊन त्याची विरघळण्याची क्षमता वाढते. त्यामुळे वरील प्रत्येक औषधामध्ये लोहभस्म बरोबर बरोबर त्रिफळा आणि अमलकी आहे. हे विरघळलेले लोह अस्थिमज्जेमध्ये जाऊन हेमोग्लोबिन वाढवण्यास मदत करते. आता इथे आपण मंडूर भस्म व लोहभस्म यांची तुलना केली तर लोहभस्मची बायो अवेलेबिलिटी जास्त आहे. लोहभस्म हे फेरस आणि फेरिक या दोन्हीही स्वरूपामध्ये असते आणि पोटातील ॲसिडमुळे पोटामध्ये विरघळल्यानंतर मेटल आयर्न जास्त प्रमाणात मिळते. पण मंडूर भस्म हे फक्त फेरिक स्वरूपामध्ये आहे. ते फेरिक ऑक्साईड आहे, म्हणजे F E two F E two O three, आणि त्यामुळे ते अगोदरच ऑक्साईड फॉर्ममध्ये असल्यामुळे त्याची विरघळता विरघळण्याची क्षमता जास्त आहे आणि हे लोह लवकर वाढवण्यासाठी त्वरित मदत करते. वरील औषधामध्ये अमलकी व त्रिफळाबरोबर काही इतर द्रव्ये ही वापरतात. ती अँटीऑक्सिडंट व फायटोन्यूट्रिएंट म्हणून काम करतात. ते अस्थिमध्येची म्हणजे बोन मॅरोमधील इरिथ्रोपोएसिस म्हणजे हेमोग्लोबिन निर्माण करण्याची प्रक्रिया उत्तेजित करतात आणि त्यामुळे फॉर्म्युलामध्येही ते वापरणे आवश्यक आहे. त्यामुळे केवळ आयर्न नाही तर आर बी सी उत्पादनाची क्षमता देखील वाढते. लोह चयापचनामध्ये व हेमोग्लोबिन वाढवण्यासाठी यकृताची किंवा लिव्हरची मोठी भीमू भूमिका आहे. लिव्हरमध्ये हेप्सिडिन आणि प्लिहा किंवा बोन मॅरोमध्ये फेरिटीन हे दोन हार्मोन्स असतात. हेप्सिडिन हे आयर्नचा दरवाजा बंद किंवा उघड क उघडा करणारा हे हार्मोन आहे आणि फेरिटीन हे एक प्रकारची आयर्न ठेवायची तिजोरीच आहे. पुनर्नवा, भृंगराज, गुडूची यासारख्या द्रव्यांनी लिव्हरचे फंक्शन सुधारते.
आणि त्यामुळे लोहाचे साठवणूक व मॅनेजमेंट व्यवस्थित होते. शिवाय अँटीऑक्सिडंट या कृतीमुळे आर बी सीवरचा ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस पण कमी होतो आणि त्यामुळे हेमोग्लोबिनचे आयुष्य वाढते. शिवाय फॉर्म्युल्यामध्ये असे काही द्रव्य घालावे लागतात की ही औषधी द्रव्ये लोहबरोबर एक प्रकारचे संयोग तयार करतात, चिलेशनप्रमाणे काम करून लोह सुसह्य व सुरक्षित स्वरूपात देतात आणि त्यामुळे गॅस्ट्रिक इरिश इरिटेशन म्हणजे पोटामध्ये ॲसिडिटी होण्याचे प्रमाण तुलनेने कमी होते. वरील सर्वच औषधे म्हणजे ताप्यादी लोह, सप्तामृत लोह, पुनर्नवा मंडूर, रक्तवर्धक व लोहीन यांची शरीरातील लोह वाढवण्याची प्रक्रिया सर्वसाधारणपणे कशी आहे, तर पहिल्यांदा हे सर्वच औषधं आयर्न सप्लिमेंट्स म्हणून काम करतात. दुसरा, हे आयर्नची शोषण प्रक्रिया सुधारतात. त्यानंतर बोन मॅरोची मध्ये जे हेमोग्लोबिन तयार क होते त्याला उत्तेजन देतात, लिव्हरला सपोर्ट करतात आणि ॲ अँटीऑक्सिडंट म्हणून सुद्धा काम करतात. एकंदरीत हे याची या मेकॅ मेकॅनिझमने हेमोग्लोबिनची पातळी वाढते. थोडक्यात काय किंवा फरक इतकाच आहे की ताप्यादी लोह आणि सप्तामृत लोह हे सामान्य ॲनिमियामध्ये म्हणजे जे आर बी सी लोह कमी आहे, साधारण सहा सात आठ आहे, यामध्ये हे दोन वापरतात. त्यामुळे दृष्टीही सुधारते आणि यकृताची सुद्धा समस्याही कमी होते. पुनर्नवा मंडूर हे क्रॉनिक लिव्हर डिसीजमध्ये वापरतात, म्हणजे हातापायाला सूज वगैरे जर आली असेल अशा रुग्णांना पुनर्नवा मंडूर देतात. रक्तवर्धक केव्हा देतात की ज्यांची मानसिक आणि शारीरिक थकवा ज्यांना आहे, लोह कमी असतो आणि अशक्तपणा पण आहे, अशा वेळेला रक्तवर्धक देतात. लोहीन हे ॲनिमिक कंडिशनमध्ये देतात, हेमोग्लोबिन सहा सात आठपर्यंत असेल. आणि ज्यांना कॅल्शियमची डिफिशियन्सी आहे याच्यामध्ये पण लोहीन देतात. धन्यवाद.